त्यामुळं आजपासून आम्ही mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या वरिष्ठ नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही mohol तालुका बचाव संघर्ष समितीचे सदस्य नगरसेवक सत्यवानजी देशमुख, आमचे सहकारी संतोषजी सोलनकर, युवा नेते शिवरत्न गायकवाड आणि मी स्वतः महेश देशमुख, आम्ही चौघ सदस्य आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जर आम्ही कुठल्याही स्तराला जायला तयार आहे, जेणेकरून हे कार्यालय हा अन्याय रद्द होण्यासाठी आम्ही कुठलीही भूमिका, आम्हाला जी भूमिका योग्य वाटेल, जेवढी कठोर भूमिका असेल तेवढी कठोर आम्ही ती घ्यायला तयार आहोत. mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं जे अनगर अप्पर तहसील कार्यालय राजकीय हेतूनं mohol तालुक्याचं विभाजन आणि तुकडे पाडून अनगर येथे मंजूर केलेलं आहे, त्याच्या विरोधात गेल्या काही दिवसापासून mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले जात होते. त्यात धरणे आंदोलन चालू होतं, त्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं आम्ही दिलेले आहेत. त्या धरणे आंदोलनाला वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा मिळाला. ते धरणे आंदोलन चालू असताना अर्धनग्न आंदोलन झालं. तसेच त्याच्याबरोबर आम्ही रोज एक प्रकारचं किंवा नवीन नवीन आंदोलनं चालू करत होतो. ते आंदोलनं पार पाडली. शासन दरबारी आमचा आवाज पोहोचवण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करीत होतो, परंतु शासनानं तरीही जाणीवपूर्वक इथल्या स्थानिक विद्यमान आमदाराच्या दबावामुळे त्याच्याकडे डोळेझाकपणा केला, दुर्लक्ष केलं. त्या मुद्द्याला, मोहोळकरांच्या त्रासाला किंवा मोहोळकरांच्या आक्रोशाला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून गांभीर्याने न घेण्याची भूमिका घेतली. त्यामुळे आजपासून आम्ही mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या वरिष्ठ नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही mohol तालुका बचाव संघर्ष समितीचे सदस्य नगरसेवक सत्यवानजी देशमुख, आमचे सहकारी संतोषजी सोलनकर, युवा नेते शिवरत्न गायकवाड आणि मी स्वतः महेश देशमुख, आम्ही चौघ सदस्य आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.